अनिल गाडी गाडी लावून फोटो लावतो आता. आता मी घरी घेऊन जातो गाडी. बायको दिवसभर फिरवणार आहे, मग नंतर गाडी आणून लावतो. हे आता लावून दे. जोर जोर. नाही, राहू दे. अनिल.
पोलीस ठाण्याअंतर्गत पी I Bahadure यांच्या नेतृत्वाखाली पी एस I Kodape आणि त्यांच्या टीमने हे काल रोजी हे दारूबद्दल अ, मोठी कारवाई केलेली आहे. याच्यामध्ये शंभर पेट्या पकडलेल्या आहेत, त्यासोबत एक ट्रक आणि त्यासोबत पायलटिंग करणारी एक गाडी असा एकूण पंचवीस लाखाचा मुद्देमाल अ, जप्त केलेला आहे. यामध्ये एक आ- आरोपी आहे, मेजर आरोपी आहे, त्याला अटक केली आहे आणि एक अ, विधी संघर्ष बालक आहे, त्याला पण ताब्यात घेतलेला आहे आणि याचा पुढील तपास पी एस I Kodape करत आहेत.